महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यासह सहा जणांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना आज पहाटे बारामती विमानतळाजवळ घडली आहे, जिथे त्यांच्या विमानानं लँडिंग करताना अपघात केला. बारामती विमानतळावर लँडिंग करत असताना विमान नियंत्रण बाहेर निघून शेतात कोसळले आणि लागलेली आग फैलली. प्राथमिक माहितीप्रमाणे विमानात अजित पवारांसह एकूण सहा व्यक्तींसह सर्व प्रवासी जागीच ठार झाले आहेत. नागरिक नागरी उड्डयन महानियंत्रण डी जी सी एनं सांगितले आहे की या अपघातात कोणत्याही प्रवाशाचा बचाव झालेला नाही. सगळ्या लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक पुष्टी मिळाली आहे. अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते होते आणि महाराष्ट्राच्या राजकारणात वर्षानुवर्ष महत्त्वाची भूमिका बजावत होते. त्यांच्या अकाली निधनानं राज्यात शोककळा पसरली आहे.